अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, उद्या आहे एकादशी आणि पितृपक्षातली एकादशी म्हणजे सर्वात मोठी एकादशी असं म्हटलं जातं, कारण या एकादशीला आपण आपले पित्र जर का एकादशीच्या तिथीला जर का ते वारले असतील, म्हणजे एकादशीच्या तिथीला जर का ते मृत पावले असतील, तर त्यांचं पित्र त्यांचं पितृतर्पण किंवा पितृविधी जी आपल्याला करायची असते, ज्या जे काही श्राद्धविधी आपल्याला करायची असते ते ह्या एकादशीलाच करायचं असतं. बऱ्याचशा जणांना प्रश्न असतो की एकादशीला तर शक्यतो उपवास असतो, एकादशीला शक्यतो विधी केला जात नाही, तर असं असं काही आहे किंवा नाही, किंवा त्याचबरोबर पितृपक्षात जेव्हा जे काही श्राद्धाचा नैवेद्य किंवा जो जो काही जो जे काही गोष्टी केल्या जातात तर त्या ह्या दिवशी कराव्या की नाही, किंवा उपवास करावा की नाही, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की सगळ्यात जास्ती महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याचशा जणांचे जे पित्र आहेत ते एकादशीला, ज्यांचे कोणाचे एकादशीला असतील त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळे आवर्जून हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ज्यांना कोणाला असं वाटत असेल की ह्या व्हिडिओनी कोणाची ना कोणाची मदत होईल, त्यांच्याशी हा व्हिडिओ शेअर केला तरीही चालेल. बघा कसं असतं ना, आप महिन्यातल्या पंधरा पंधरा दिवसात जी काही तिथी येते, म्हणजे सप्तमी, अष्टमी, दशमी, तशीच एकादशी. एकादशीला ज्या कोणत्या व्यक्तीचं म्हणजे आपण म्हणतो मृत्यू होते किंवा म्हणजे आपण म्हणतो की मरण पावते, त्यांची तिथी जर का एकादशी आली तर त्यांचं श्राद्ध सुद्धा एकादशीलाच केलं जातं. बऱ्याचशा जणांची अशी मान्यता आहे की एकादशीला तर आपण पूर्ण स्वयंपाक करू शकत नाही, तर आपण त्या दिवशी तर्पण कसं करावं, त्या दिवशी आपण श्राद्धांना खाऊ कसं घालावं, आपल्या पितरांना खाऊ कसं घालावं, श्राद्ध कसे जेव घालावेत, पित्र पितरांना कसं जेव घालावं. तर तुम्हाला सांगते, ज्या ही ज्याच्या त्याच्या मान्यतेनुसार आहे आणि ज्याच्या त्याच्या घरातल्या परंपरेनुसार आहे. त्याचबरोबर बघा असं म्हटलं जातं की एकादशीला जी ज्या पितरांचं निधन झालेलं असतं तर त्याच पित्र त्याच तिथीला जर का तुम्ही ती गोष्ट केली तर अतिउत्तम असं म्हटलं जातं. अतिउत्तम म्हणजे त्याच तिथीला, कारण त्या तिथीला त्यावेळेस तुमचे पितर त्याची वाट बघत असतात. तुम्ही जर का आदल्या दिवशी म्हणजे दशमीला केले किंवा द्वादशीला केले तर शक्यतो अशी मान्यता होते बऱ्याचशा ठिकाणी की पितरांची तिथी एकादशी आहे तर ते आदल्या दिवशी तुम्ही करणार आहे हे त्यांना माहिती आहे का, किंवा ते द्वादशीला तुम्ही करणार आहे हे त्यांना कळणार आहे का, तर ते त्यांच्या तिथीलाच येतात, ते शक्यतो त्यांच्या तिथीलाच येतात आणि त्या तिथीलाच ते तृप्त होतात असं म्हटलं जातं. त्यामुळे असं म्हटलं जातं की जी तिथी आहे त्या तिथीलाच ती गोष्ट मान्य करावी. एकादशीचा हा उपवास, हा जो उपवास असतो हा आपल्या विष्णू भगवानांची सेवा म्हणून, विष्णू भगवानांसाठी आपण ज्या काही सेवा करतो, आपलं आपली जी श्रद्धा विष्णू भगवानांवर आहे त्यासाठी तो उपवास असतो. आणि तो उपवास आपण त्या दिवशी जरी केला तरी चालेल, पण पितरांसाठी आपल्याला ज्या सगळ्या सेवा आहे त्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला त्या दिवशीच करायच्या आहे, कारण आपल्याला ते पितरांना जेव घालायचं आहे. आपण तिथे काहीच म्हणजे आपण आपल्याला जर उपवास असेल तर आपण त्यातला काही एक भाग खाणार नाहीये, त्यामुळे पितरांसाठी आपल्याला ते करायचं आहे. कारण त्या योनीत गेल्यावर त्यांच्यासाठी बऱ्याचशा गोष्टी बदललेल्या असतात. आधी कसं असतं की जेव्हा मनुष्य योनीत तुम्ही असतात तेव्हा आपण विष्णूंची सेवा म्हणून एकादशी व्रत करतो, विष्णूंची सेवा म्हणून एकादशीची जी गोष्टी ज्या काही सेवा आहेत त्या करत असतो. पण एकदा का ती व्यक्ती मृत पावली की तिचा तो आत्मा झालेला असतो आणि त्या आत्मेची ज्या काही इच्छा अपेक्षा ज्या काही गोष्टी असतात त्या त्या तिथीलाच येऊन तृप्त होतात, कारण ती तिथी त्यांच्यासाठी नेमलेली असते. आणि त्यांचं हे भाग्यच इतकं छान असतं की एकादशीच्या दिवशी त्यांना मरण मरण त्यांना आलेलं असतं किंवा ते त्या दिवशी मृत पावले असतात. त्यामुळे ज्याच्या त्या तिथीलाच त्या पितरांचं करावं, कारण असं कुठेच नाही आपल्या मनाने. कारण तुम्हाला वाटतंय की अरे एकादशीला तर उपवास आहे तर मग कसं करायचं, मग एवढं सगळं केलं तर मग ते कोण खाणार आहे. तर हे सगळं करण्यापेक्षा तुम्हाला पितरांना तृप्त करायचं आहे, तुम्हाला पितृसेवा करायची आहे, त्यामुळे तुम्हाला ते सेवा त्या एकादशीलाच करायची आहे. उपवास तुम्हाला आहे, तुम्ही उपवास करा, उपवासाचं खा. त्याचबरोबर तुमच्या घरात ज्यांना उपवास नाहीये ते ते गोष्ट ते खाऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल ज्या व्यक्तीला आम्ही जेवायला बोलवतो त्या व्यक्तीला पण उपवास असेल तर काय करायचं, तर तुम्ही त्यांना उपवासाचे पदार्थ, त्यांच्यासाठी उपवासाचे पदार्थ करा आणि उपवासाचे पदार्थ त्यांना खाऊ घाला. शक्यतो एकादशीला बरेचसे जण काय करतात, उपवासाचे पदार्थ सुद्धा करतात आणि बाकीचे पदार्थ सुद्धा करतात. म्हणजे पित्र जे आहेत ते उपवासाच्या पदार्थांनी सुद्धा तृप्त झाले पाहिजे आणि जे दुसऱ्या गोष्टी ज्या आहेत त्यांनी सुद्धा ते तृप्त झाले पाहिजे. ह्याच्यामुळे एकादशीचा जो हा भ्रम आहे तो भ्रम पितरांसाठी हा वेगळा आहे, त्यामुळे पितरांसाठी त्यांच्या तिथीलाच तो महत्त्व दिलेला आहे. आपण असं म्हणतो का की आता अमावस्येची तिथी आहे तर मग ती सर्व पितरी अमावस्या आहे, मग असं मग आपण पहिल्याच दिवशी करू किंवा मग मध्येच कधीतरी करू, असं चालेल का? नाही चालत. फक्त पहिल्या त्या चौदाव्या दिवशीपासनं ज्या काही ज्यांचे पितरांना झालेलं, ज्यांचं पित्र करून करून झालेलं नसेल त्यांच्यासाठी, चुकून माकून राहिलेल्यांसाठी सर्व पितरी अमावस्याला एकच दिवस असा असतो ज्या दिवशी सर्व तिथीचे जे पित्र आहेत ते शेवटी एकदा एकदा परत ते कारण वाट बघत असतात. जे ऑलरेडी तृप्त, ज्यांचं ऑलरेडी सगळी विधी झालेली आहे, जे तृप्त झालेत ते परत येत नाही. पण जे राहिलेले आहेत, चुकून माकून राहिलेले आहेत किंवा आपल्या मागच्या पिढ्यांमधले राहिलेले आहेत, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की काही काही जे पिढ्यांतरी जे लोक आहेत जे आपल्यासमोर गेलेले नाही त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती नसतं, तर त्यांच्यासाठी ती अमावस्या आहे. म्हणजे राहिलेले कोणी पितृ असतील जे अतृप्त आहेत, ज्यांना अजूनही आपल्याला करायचं आहे, त्यांच्यासाठी ते त्या दिवशी पूर्ण खाली येतात आणि आपल्या ज्या विधी आहेत, ज्या काही सेवा आहेत त्यांची ती वाट बघत असतात. आणि त्याही दिवशी जर का त्यांना ते नाही मिळालं तर तुम्हाला वर्षभर तो पित्राचा त्रास सहन करावा लागतो आणि तो पितृदोष म्हणून तुम्हाला त्याचं वर्षभर तुम्हाला त्याच्या मागच्या ज्या गोष्टी असतात त्या भोगाव्या लागतात. यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर एकादशीचं श्राद्ध कसं करायचं, का करायचं, कधी करायचं आणि उपवास करायचा का, ह्या सगळ्या गोष्टीचं निवारण म्हणजे पूर्णपणे मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. अजून काही प्रश्न असतील तर मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. असेच अजून व्हिडिओज येणार आहेत, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी.